नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात आत्ताची सर्वात मोठी बातमी. प्रशासकीय सोयीसाठी आणि स्थानिक विकासाला गती देण्यासाठी 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित करण्यात आली आहे. सध्याच्या 35 जिल्ह्यापैकी काहींचे विभाजन करून हे नवीन जिल्हे तयार होणार आहेत. या संदर्भातची घोषणा 26 जानेवारी 2025 रोजी होण्याची अधिक शक्यता आहे. आता चर्चा आहे ती कराड जिल्हा होणार का? गेल्या अनेक वर्षापासून कराड स्वतंत्र जिल्हा व्हावा अशी मागणी होत आहे. मात्र या प्रस्तावित 21 जिल्ह्यामध्ये कराडचा समावेश नसल्यानं सर्वांना आश्चर्य वाटतं आहे. खरं तर कराड जिल्हा झाला पाहिजे या संदर्भात अनेक आंदोलनं देखील झाली, मात्र याची गांभीर्यानं दखल देखील घेतली नाही. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड जिल्हा व्हावा यासाठी खऱ्या अर्थानं कराडमध्ये भव्य प्रशासकीय इमारत, RTO office यासारख्या इमारती बांधून ठेवल्या आहेत. मात्र कराड जिल्हा होणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. कराड जिल्हा होण्यासाठी आता खरी गरज आहे ती म्हणजेच आंदोलन उभं करण्याची. मात्र प्रस्तावितमध्ये माणदेश जिल्हा होणार असल्यामुळं खऱ्या अर्थानं सातारा, सांगली आणि सोलापूर या तीन जिल्ह्यातील जो दुष्काळी भाग आहे याचा मिळून माणदेश जिल्हा होणार असल्यामुळं कराड जिल्ह्याची मागणी मागे पडली आहे. खरं तर बारामती जिल्हा करण्यासाठी बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर आणि शिरूर यासह फलटणच्या तालुक्याचा सुद्धा यामध्ये समावेश होऊ शकतो. एकूण बारामतीमध्ये 6 तालुक्यांचा समावेश होण्याची अधिक शक्यता आहे. नवीन जिल्ह्याची प्रस्तावित यादी मूळ जिल्ह्यांचे विभाजन होणार आहे. यामध्ये जळगाव जिल्ह्यातून भुसावळ, लातूर जिल्ह्यातून उदगीर, बीड जिल्ह्यातून अंबेजोगाई, नाशिक जिल्ह्यातून मालेगाव, नंतर नाशिक जिल्ह्यातून कळवण, नांदेड जिल्ह्यातून किनवट, तर ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर, ठाणेतून कल्याण, सातारा, सांगली, कोल्हापूरमधून माणदेश, बुलढाणामधून खामगाव, पुणेमधून बारामती, यवतमाळ जिल्ह्यातून पुसद, पालघर जिल्ह्यातून जव्हार, अमरावती जिल्ह्यातून अचलपूर, भंडारा जिल्ह्यातून साकोली, रत्नागिरी जिल्ह्यातून मंडणगड, रायगड जिल्ह्यातून महाड, अहमदनगर जिल्ह्यातून शिर्डी, अहमदनगर जिल्ह्यातून संगमनेर यासह अहमदनगर जिल्ह्यातून श्रीरामपूर, गडचिरोली जिल्ह्यातून अहेरी यासारख्या 21 नवीन जिल्ह्याची स्थापना होण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राची स्थापना 1 मे 1960 साली झाली. त्यावेळी फक्त 25 जिल्हे होते. कालांतराने लोकसंख्या वाढली आणि प्रशासनिक गरजेमुळे नवीन जिल्ह्याची निर्मिती झाली. 1914 साली ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून पालघर जिल्हा तयार करण्यात आला होता. 1918मध्ये राज्य सरकारच्या समितीने 22 नवीन जिल्ह्यांचा प्रस्ताव सादर केला होता, ज्यापैकी अनेक जिल्ह्यांची निर्मिती आता प्रस्तावित आहे. उदगीर जिल्हा विशेषतः लातूर आणि नांदेड जिल्ह्यातील काही भाग एकत्र करून तयार होणार आहे आणि हा निर्णय अंतिम टप्प्यात आला आहे. 26 जानेवारी 2025पासून उदगीर जिल्हा अस्तित्वात येण्याची शक्यता आहे. नवीन जिल्ह्याच्या निर्मितीमुळे प्रशासन सुलभ आणि कार्यक्षम होईल, स्थानिक विकासांना गती मिळेल आणि नागरिकांच्या समस्या जलद गतीने सोडल्या जातील, असे सरकारचे मत आहे. तथापि यासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक आणि प्रशासन पुनर्रचनेसुद्धा आवश्यकता भासणार आहे. आता खरा प्रश्न आहे तो म्हणजे कराड जिल्हा होणार का? कराड जिल्हा आता होईल की नाही याबाबत सर्वांच्या नजरा त्याकडे लागल्या आहेत.